मित्रांनो, आता मी आलोय माझ्या जुन्या घरी. ही आमची माई, हे आमच्या सर्वात सिनियर मेंबर आमच्या पूर्ण घराण्याचा सध्या. <laughs> आमची माई, हे आमचे काका, माझ्या भावाचे वडील, जितूचे वडील, हा आमचा छत्रपती पोरगा. सध्या काय करतोय?
काय नाही अभ्यास.
हे काय साडी डिझाईन म्हणजे
ते बघ. प्रोजेक्ट होता.
हे तुम्हाला करायचं काय? हा सकाळी रुद्रा हे आमच्या अजून एक बंधुराज अभ्यास करतोय.
सेकंड.
कर कर कर, सिरियस अभ्यास आहे, करतो कर. चल, कुठे गेली काकी? होय, चला येवा येवा, जाऊया जाऊया जाऊया. काका, दाजीबा, तो माझा भाव ला तोंडला माझे तोंड दाखव.
चल काली काली महाकाली कलकत्ता वाले कलकत्ता वाले का बोला वाकरता तगडे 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 याच्यामध्ये सात समजा खाली
आमचं संग्राम काय गेलं होतं?
दुकानात.
सात उडे.
हा
दुकान.
ओम नमः शिवाय.
बॅग खायची
अं, म्हणजे अभ्यास करत होते.
काय दुकानामध्ये?
हा.
किती कष्ट करता बघा. जा ताकडनं जा, जा तुझं आम्ही करतो जा.
मी एक गाणं घालतो, गाणं
अरे चिंटू, आम्ही भूत बघला.
खय
गंमत सांगताय.
वयचं बंद करू सांग.
सांग सांग आई माझी सांग गोष्ट सांगता. भूत बघितलं माझ्या आईनं. खय बघितलं?
बघ बघ, हा अनिता हय बसली, मी हय बसलोय.
हम्म
आणि आधी मग दोन दिवस अगोदर ह्यांना सांगल्यान कोणी विद्यान वहिनीचे कोणची बत्ती पेटता आणि बॅटरी कोणतो पेटवता.
हम्म खगडे.
होय होय, अन्नाच्या घराच्या वर. तर मी म्हणतोय होय, तो तुझ्या घोवाक सांगू घ्या.
हां
घो म्हणता काय नको तर सांगता काय तरी घो सांगता. तर ह्यो संदीप, हां, त्याचा का आम्ही मनात कोणी घेतला नाही.
कोणाचो? हां
कोणी का दोनशे
अनिता
नाही बघितले.
हम्म. तू सांग तू सांग.
तर ना
नाही गेले.
थंय हे दिवटो घेऊन फिरता
ब्रह्म्याच्या दारात ना
कडे.
एवढं होय ते अन्नाच्या घराजवळ वर,
हम्म
शिरीचं लिंबू ठेवलं.
अन्नाच्या घराच्या वर आणि बॅटरी.
हम्म
आम्ही जवळजवळ पाऊण तास बघितलं होतं दोघी जणी.
एक शिरी एक शिर असते, लिंबू असं असतं ना त्या साईडला
डोळ्यान बघितलास?
डोळ्यात बघला विचार.
एक शिर असते,
हा, त्या पातळ लिंबू असते.
होय गे, डोळ्यान बघितलं?
त्या शिर असतात.
आहे ना, आहे बसलेलं ते आणि मी आहे बसलेलं.
पण तू हरवा का असं ना तर
नाही नाही, कोण नाही.
नाही, अरे बिरे नाही.
आम्ही विचार लावणार त्यांका, मग आम्ही तरी मरू जाता
आम्ही विचारला.
मग अण्णा काय होतो?
ते मुंबई.
आणि मुंबई.
अण्णा अण्णा तू नसताना तुझा राखांचा दगडे असता वाटता.
अरे माझ्या मागे आहे दोन्ही भूता मी गाणं घातलं होतं, यांच्या मागे लाग म्हणून हे नारळ लिंबू गाडतो पाहिजे असल्यास. आई आई घे माझ्या आई बारा मिश्र विटला ती पार्वती काका ब्राह्मण मिराजित कमा रासता प्रसता मार्केच्या चौकरे बघताय वसई वसई विठू मागाय महापुरुषा. आज माझ्या परिसरामध्ये जळातला तळातला गाडकीतला माडकीतला कोणी लिंबू पंचाशी देव दिवसी करीत ठेवलाय, ज्या गावाचं असेल, ज्या सीमेचं, ज्या मर्यादा ठेवलं असेल तर आईमध्ये आज माझ्या घरची माझी चाळी उभी करून माझ्या घरचा आकार उपस्थित उभा कोणी ज्या राणीच्या कुठे ज्या आवडीत बसत त्याच्या पोटात पाय दे आणि इतर लोकांना सांभाळ सुकट सांभाळ का ये देवा. जय महादेवा, जय महाकाली. आज गोराई तपाई काळकाय रसायनावला इटलाय जनाई जोगाई तरी मला जीवदानी मतमानी महालक्ष्मी.
मित्रांनो गुड मॉर्निंग. आमच्या रात्री जबरदस्त झोप लागली आणि मस्त गारवा गावी. आणि सकाळ सकाळ ह्या थंडीमध्ये या गारव्यामध्ये माझा काका
लाकड लाकडं फोडू जाऊया.
लाकडं भरू चाललो. हे बघा, अजिबात थंडी नाही.
आता लाकडं फोडायची आहेत.
ए ए कसं झाला का? हे बघा, दाखव, हे दाखव, पाठ दाखव. बनव कडे आणा.
हा हा पाड किती
न नवीन गेलं पण चाललं का आता? पण
कोणाचो ही लाकडं तोडायला बांबरात
होय.
माझो काका लोकांना काजर जातो.
ह्यो आमच्या गा माझो काका गावात फेमस व्यक्तिमत्व. फक्त नाव सांगायचे खोटी. चाललं का आता सकाळ सकाळ काय जनू?
ना
ठेव ती
हा
काजी तर जाणार काजी पाचशे काजी इथली आहेत ना, पाचशे काजी इकडे ना
लाकडं लाकडं फुटली काय की देऊ बघतो.
मग विकलं
नाही, पाचशे काजी होत बेंताव गांगूच्या मावरचे एवढं एवढं एक एक घर काजीचो गड एवढं एक एक गड.
घर एवढं घर एक एक दोन दोन वाहन ओढून दोन दोन वाहन ओढून
हं? आता ती आता ती गेली ना
काय काय सांबार बाबा, आता आयलं परत मार खाशील.
अरे वाघ काय गेलो?
कुठे गेलो आहे ना, बोमटात गेलो रत्तांबीकडनं.
तू बघितलं वाघ?
कोण? मग दिसता दिसता थंय बघितले रत्तांबी बॅटरी मारून
आता सकाळी सहा वाजता
तू बघितलं की आजी?
सहा वाजता. मग एवढं मोठं आहे ना, एवढं मोठं.
तू तू बघितलं की आजीन बघितलं?
पण ह्यो आता माहिती आहे फिरणार हा.
सकाळी
रोज फिरता,
ॲक्च्युली ह्या वरच्या साईडला ना गांगा हा बघा, तुम्ही जर बघाल ना पूर्ण जंगल आहे इकडं समोर. हे आमचं घर आणि हा पूर्ण जंगल सुरू होतो. तर सकाळी काकाच्या आईनं वाघ बघितला सहा वाजता.
मी व्हिडिओ टाकली.
तो वरच्या साईडला फिरत होता. हालाकी वाघ म्हणजे वाघ बिबट्या, not exactly वाघ, बिबट्या.
रोज येणार तो.
तो ह्यांना बघितलं की मग आमका माहीत नाही, फक्त मोठेपणा करता.
तुझा आवाज ऐकलं
खरं सांग,
होय, बॅटरी मध्ये साहेब हायचे रत्तांबीकडे मी बघलंय, मी सुद्धा बघले.
तू बघितलं की आजी बघितल्यान?
ती अगो गेलेली, ती पळाली.
हा
तर मी इले- मी बघतो बॅटरी मारून ती म्हण बुमटा दिली बघ, मी कशा येली फक्त बॅटरी मध्ये रत्तांबीकडे वाघ मोठा वाघ जबरदस्त.
वर जाऊन व कधी पिऊन पिऊ, लक्षात ठेव, व कळणार पण नाही काका.
ते बसलो माहिती आहे, बसलो काय असं माहिती आहे, मोठा कातडा बघ.
मग हा
हा, मी बसलो.
जाऊ भेटून नाही तर काका. आमचा काका जे तुका ओळखत असतील <laughs> म्हणतील हे काय अवस्था करून घेतल्या म्हणत. <laughs>
खरंच वाटतं तुम्ही
कोण अरे व्हिडिओ रे मित्रांनो.
हँडिकॅप होतो ना बाहेर.
होय, हे बघा, तर तुम्ही मागच्या वेळी बघितलं असाल, मागच्या ब्लॉगमध्ये विहिरीचं ॲक्च्युली आम्ही साफ करतो मागच्या वेळी. आता हे साफ बीफ करून नंतर एवढी सगळा काम केलं नाही याच्यावरती, तुम्हाला तुम्हाला प्रॉपर दाखवतो मी. विहीर पूर्ण तयार केल्याने सिमेंट बिमेंट सगळं लावून. ही आमची आजी आता गेलो ना हरव वाघ त्याची आहे. आजी तू बघले सकाळी ना वाघ बिबटो
हो त्यांना गेलो इथं बिटके उडण्यावर वर गेलो काय व इलो रस्त्यावर पाटाला पाणी आणि
बिटके इकडे इकडे बिटके झाड आहे, पूर्ण जंगल आहे, पूर्ण जंगल आहे ते.
त्यांना गेलो नुसतं बघितलं लाईट लागली.
हो ना, काय सांभाळून काय तर करू सकाळ सकाळ बाहेर येशील तर. हे बघा कसं बघायला गेला तर वाघ वगैरे काय असे हल्ली ते करत नाहीत. आमची भागीरथी आहे. वगैरे मस्त प्लेन केला आणि इकडे सगळं सिमेंट लावून बिवून. आमच्या काकाची रिक्षा. सकाळचं वातावरण जबरदस्त. हे आमच्या आईन भरली लाकडा, हे किती भरल्या ती. खालचा पूर्ण वातावरण बाबो, बरेच भरल्या लाकडा. आमच्या घरात बसून बसून काय ना काय काय ना काय काय ना काय करत बसता. आमच्या आई नुसता काम आणि काम, काम आणि काम, अजिबात आराम नाही करणार. पूर्ण जंगल आणि ते घर. हे माझे आहे. आता मुंबईत चाललंय, सगळा काय ना काय भरता, पीठ, तांदूळ पीठ, कुळीत पीठ. ह्याकडनं जर जायचं असला मुंबईत, बॅग जर खाली गेली असत तर ती भरून जाणार. सो मित्रांनो चला आता निघालो मी, निघाले माझ्या मुंबईत परत.
त्याचा त्याचा काय ते पोरगी बघू लगीन हो तसा मिसळून फुटता
आता काका चल चल चला,
अच्छा.
किती कोण असतो रे. चल.
दे दे दे, एवढी भरल्या ना पिशवी ना, बापरे. चला
मी म्हटलं हे काय येशील तू, त्याला माहिती आहे.
बाकी बाबा काय चाललंय व्यवस्थित कामावर.
गेलं का होतं पाहिजे. हे आमचं गावचं बुवा. आता हल्ली जास्त गात नाही, बाहेर बाहेर असता, गाव सोडून बाहेर गाता,
एकदम मजेत, एकदम चालला बाबा व्यवस्थित.
बाकी बरं ना? काम तुला खरं आहे का बाहेर?
बाहेर नाही लागत.
चल. हे आमचे प्रताप महाराज
काय चाललंय आयुष्यात?
बरे आहेत ना?
सगळे ओळखतात.
काय सगळं
सफेद म्हणजे
टोपी सफेद सफेद.
टोपी ही मग पा- पावसा ह्याच्यासाठी, उन्हासाठी,
चला
कशासाठी? उन्हासाठी, बरोबर की नाही?
काय असं तो पप्पा व्हिडिओ ब्लॉग
हा.
काय तो बघा माझो पाचल पाचल.
व्हिडिओ मध्ये
मित्रांनो, आता तुमची गाडी येते आहे आता नांदगावला. आई ग, याचे लाडू गेले. आता गाडी आली नांदगावला. बेकार झोप येते बेकार. आणि आता येईल वैभवडीला. मग मी वैभवडी स्टेशन दाखवतो.
नाही
एक मिनिट हा. हे आमचं वैभवडीचं स्टेशन. बाहेर शिकवतो. बोल बोल, काय बोलायचं बोल.
दे दे, तुला सांगतो ना. हा आता खूप आहे ना पॅनिक झालाय. का माहितीये? का माहितीये?
का काय होतं मग बोल बोल.
माहितीये कारण का माहितीये, याचा हेडफोन आहे ना घरी राहिलाय, त्यामुळे ना याची ना चिडचिड झाली, समजलं ना?
हा, मी झालो इरिटेट.
तो तुम्हाला भले खुश दिसत असेल पण तो खुश नाहीये.
आणि ट्रेन ऑलरेडी ऑलरेडी खूप लेट लेट झाली.
हम्म आणि याच्याकडे हेडफोन नाही तर माझ्यापासून माझ्याकडे तो मागतोय, पण मी देणार नाही.
हा, मी लय कंटाळलो आहे. आणि ह्या माणसाकडे दोन दोन हेडफोन आहेत.
मी देणार. हा एक ब्लूटूथ आहे आणि एक हेडफोन,
एवढा निर्दयी माणूस आहे, एक पण हेडफोन त्याला मागत नाही.
पण मी त्याला हेडफोन पण देणार नाही आणि ब्लूटूथ पण देणार नाही.
बघा, मतलब निर्दयीपणाची पण लिमिट आहे.
ही माझी हर्बल लाईफची bag, this is my favourite bag, herbal लाईफची bag आहे.
कधी इंग्लिश शिकायची इच्छा आली तर ह्या माणसाकडे येऊन शिका.
हम्म
हाय लेवल इंग्लिश बोलतो.
तुम्ही लवकर नापास होत
सो मित्रांनो, फायनली आमची दिवा ट्रेन आली आहे आणि ए सी डबा आहे.
माझ्यामुळे. दिवा ट्रेन मध्ये पण ऍक्च्युली कसं आहे माहिती आहे का, तिला ते वेगळं असणार, त्या मुलाने काहीतरी वेगळं केलं म्हणून तुला सांगतो. आई वडिलांना असणार, माझ्या आई वडिलांना.
वा, हे घ्या हमारे
ए बाय, हे बघा M two Diva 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 train मध्ये पण एसी आहे हा डब्बा.
M to Diva. Actually बर <laughs> हा इन्फॉर्म.
ओके, कोणाला बुक करायचं करा.
आणि अनेक लोकांना हेच वाटतं की पूर्ण गाडी जनरलच आहे.
ठेव
तर आहे, ह्या दोन डबे ए सीचे आहेत. तो आणि बऱ्याच वर्षांनी दिवाने दिवाने चाललो आहे, बऱ्याच वर्षांनी.
त्यांना सांग.
अदरवाईज मांडवी आणि कोकण कन्या.
तो बया पण पहिल्यांदा एसी नाही आला त्या दिवशी.
ते काय आलं, चिंच आणली आहे.
दिगंबर चव्हाण.
कोकणचा रानमेवा.
रानमेवा.
चिंचू.
चिंचू ना रे, चिंचो काय चिंचो.
इथे ठेवा काय? इथे ठेवा एक बॅग. आता कारण सांगतो तुला, कारण का ह्या लोकांच्या बॅग आहेत ना.
आता येतील ना लोक, येतील ना आता, तर त्यांची बॅग टाकतील, टाकायच्या.
हा कोण टाकूया.
हा, देणार तेवढं टाकायच्या.
चला बरं आहे.
एक काम करूया, ऐक ना, तुझ्या तुझ्या बहिणीला किंवा ना त्याच्या बहिणीला इथे आधी बसूया, एक बसूया, बसवत.
आता कुठं? हा, घरात बोल ना, वॉशरूम जाणार चला. मी तेच बोललोय.
बटन पहिल्या आधी ह्याला स्टॉप नव्हता आणि आता ह्याला स्टॉप आहे. काय आणि मेंबर पण आमचे वाढले थोडेफार.
चमचा आलं चमचा.
हे दिगंबरची आई, दिगंबरचे पप्पा, दिगंबरची ताई, ठीक आहे तर माहिती तुम्हाला. आणि आमची बाय. सगळे मस्त खायला बसलेत.
एन्जॉय.
करा एन्जॉय करा.
चना शेंगदाणे,
बघायचा काय आम्ही खातो ते.
चना शेंगदाणे,
हे बघा, हे बघा, मोस्टली आंबोळीची भाजी आणि चटणी आहे.
चना शेंगदाणे.
आणि आमच्या बाईने चिकन आणलं मस्त घरात ना. सो ये वा, खाऊ घेवा. मित्रांनो, आता पोहोचलोय सावर्डाच्या पुढे आणि बघू शकता सावंतवाडी दिवा बरीच अपडेट केली आहे. म्हणजे आधीच अपडेट केली असेल, पण मी बऱ्याच वर्षांनी आलो त्यामुळे मला माहीत नव्हतं. छान आहे प्रवास, छान आहे.